ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत गोपी भाऊची बाही म्हणजेच फुगा बाही. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग अँड स्टिचिंग दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा, जे अस्तरची बाही आहे मी ही पहा, ही ती बरोबर कटिंग करून घेतलेली आहे. आणि हे जे कपडा आहे ना ब्लाऊज पिसाचा, तो माझा डबल आहे, म्हणजे अस्तरच्या बाहीच्या डबल आहे घडी. ओके, तर जी बाहीची उंची आहे ना माझी साडेतीन आहे, त्यामध्ये मी एक इंच ॲड करून साडेचार घेतलेली आहे, हे पहा तुम्ही बघू शकता. आणि जी ब्लाऊज पिसाचा कपडा आहे तो दीड इंचाने जास्त आहे उंचीमध्ये. ओके, तर मी घडी जी आहे ती डबल घेतलेली आहे ब्लाऊज पिसाची. त्यानंतर बघा आता काय करायचं आपल्याला, जे ब्लाऊज पिसाचा कपडा आहे त्यावरती आपल्याला चुने मारायचे आहेत. तर चुने अर्ध्यापर्यंत मारायच्या, म्हणजे काय मधोमध मारायच्या आहेत आणि अस्तरच्या बाहीच्या बरोबर मारायच्या आहेत. म्हणजे आपण जे जास्त घेतलेलं आहे ना डबल, ते सिंगलमध्ये कपड्यामध्ये चुन्या मारायच्या आणि सिंगल कपडा आपला अस्तरच्या बाहीला जोडायचा आहे. तर पहा आता मी तुम्हाला चुन्या कशा मारायच्या ते दाखवते एक एक करून. तर पहा, ही आहे आपली पहिली चुनी. मी अगोदर दोन इंचाचा कपडा मी साईडला सोडलेला आहे, कारण ते आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे. तर एक चुनी मारली, आता दुसरी चुनी पण त्या शेजारी घ्यायची आहे आपल्याला अर्धा इंचाच्या अंतरावरती. ही पहा अशी तुम्ही छोट्या छोट्या जरी चुन्या मारल्या जवळजवळ तरी चालेल आणि थोडंसं अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती मारल्या तरी चालतील. ओके, तर ही तिसरी मारली, आता मी चौथी मारते. हे पहा, एक एक करून तुम्हाला मी चुनी मारून दाखवते, कारण नवीन मैत्रिणी आहेत आपल्या चॅनलवरती. तर अशा पद्धतीने मी अर्ध्या कपड्यावरती चुन्या मारल्या. ओके, हे पहा अशा एका साईडने पूर्ण चुन्या मारून घेतल्या एक एक करून. त्यानंतर आता दुसऱ्या साईडने बघा, जसं आपण पहिलं चुनीचं तोंड ज्या साईडला होतं त्याच साईडला ह्या पण चुन्या मारायच्या आहेत दुसऱ्या साईडने बरोबर. हे पहा असं बरोबर व्यवस्थित. तर बघा चुन्या मारून होत आलेले आहेत आपल्या मधोमध. साईडने दोन दोन इंचाचा कपडा मी सोडून दिलेला आहे, म्हणजे ते फिटिंगमध्ये जाणार आहे म्हणून. तर पहा दोन्हीकडून पण आपल्या चुन्या मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला यावरती अस्तरची बाही ठेवायची आहे. हे पहा अशी. ओके, तर आता काय करायचं आहे आपल्याला, पहा जसं आपण अस्तरची बाही जोडतो ना त्याच पद्धतीने ही अस्तरची बाही जी आहे त्यावरती ठेवून सरळ बाजूला ठेवायची ब्लाऊज पीसाच्या आणि ही जोडून घ्यायची अशी. त्यानंतर अस्तरच्या बाहीवरती कडेने शिलाई मारायची. हे पहा अशी दाब शिलाई मारायची आहे. आता इथं तुम्ही जर उलट्या बाजूला डायरेक्ट बाही जोडली तर मग तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता, छान फिनिशिंगमध्ये दिसते फुगा बाही. आणि मला आता इथे लेस लावायची म्हणून मी अस्तरची बाही आपण रेग्युलरच्या सारखी जोडून घेतली. तर पहा असं दिसतं. आणि आता काय करायचं आपल्याला, कडेने शिलाई मारायची आहे पूर्ण उलट्या बाजूला अस्तरची बाही पलटी करून.
चुन्या व्यवस्थित करायच्या आहेत. हे पहा अशा, आणि कडनी शिलाई मारायची आहे यावरती. हे पहा अशी पूर्ण शिलाई मारून घेतली मी. आणि आता काय करायचे पहा, आता जे इकडून शिलाई मारायची आपल्याला, म्हणजे जसं आपण अस्तरची बाही जोडल्याच्या नंतर चारी बाजूने शिलाई मारून घेतो त्याच पद्धतीने. तर बघा, मी जर अस्तरच्या बाहीवरती शिलाई मारली असती तर मला खालचा कपडा दिसतोय म्हणून मी असं पकडलंय, लक्षात घ्या. तर काय केलं मी, उलट्या जर बाजूने शिलाई मारली असती तर इथे चुन्या खालीवर म्हणजे वाकड्या तिकड्या झाल्या असत्या. तर व्यवस्थित असं आपलं सगळीकडून जोडून झालेली बाही हे पहा अशी. आणि जे साईडला कपडा होता तो मी कटिंग करून टाकलेला आहे. आता मी लेस घेतली पहा आणि कडला लेस लावून घेते, म्हणजे आपली बाही सुंदर दिसेल. तर व्यवस्थित अशी लेस लावते मी कडने. तर अशाच पद्धतीने दुसरी पण बाही आपल्याला चुन्या मारून जोडून घ्यायची आहे. तुम्ही पायपिंग करा अथवा लेस लावा, काय चालेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. तर आपली फुगा बाही रेडी होत आलेली आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे कमेंट्स करून सांगा. तर बघू शकता मस्त अशी आपली फुगा बाही तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की शिवा आणि मला इंस्टाग्राम I डीवरती इंस्टाग्रामवरती फोटो पाठवा. बाय.